बंदिस्त शेळीपालनामध्ये लागवडीचा बोकड, गाभण शेळीची काळजी, सुरुवातीचे लागवडीनंतरचे दोन महिने, नंतरचे खुराकावर घेण्याचे तीन महिने, नंतर डिलिव्हरी होण्याच्या वेळेसची काळजी, डिलिव्हरी झाल्याच्या नंतर पिल्लांचे वीस दिवस संगोपन, नंतर दोन महिन्याच्या नंतर खुराकावर पिल्ले घेतानाचं संगोपन, शेळीला खुराक कधी बंद करावा, कधी चालू करावा, कॅल्शियम कधी चालू केलं पाहिजे गाभण शेळीला, किंवा लिव्हर टॉनिक कधी दिलं पाहिजे, शार्कोफेरॉल वेट कधी दिलं पाहिजे, किंवा मिनरल मिक्सचरची कमतरतेमुळे कोणते आजार होत असतात, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. कारण बंदिस्त शेळीपालन करतोय आपण. कारण कसं होतं आहे, फिरस्ती शेळीपालनामध्ये होतं आहे का, आता तुम्ही बघू शकता कित्येक प्रकारचा चारा खात असते शेळी. आता बघा काय जबरदस्त शेळी गाभण आहे, तो बोकड, हा बोकड, ती शेळी बघा, ही पाठ जी की गाभण आहे, ही आपल्या चुकीनं गाभण राहिलेली आहे. काय अडचण नाही, व्यवस्थित हिचं संगोपन चालू आहे. कारण बघू शकता आता चांगलं दिसता येईना, पण सांगायचा हा तो उद्देश आहे की ज्यावेळेस आपण बंदिस्त शेळीपालन करतो, कारण की बनेच बऱ्याच जणांचं म्हणणं असं असते की बिझनेस म्हणून बि बिझनेस मॉडेल म्हणून आम्हाला शेळीपालन करायचं आहे, किंवा बिझनेस आहे आम्हाला, आमचं म्हणजे चांगलं उत्पन्न काढायचं आम्हाला लाखांवरती, किंवा कसं आहे तर पहिल्याच्या वेळ काळामध्ये कसं होतं, शेळीपालन हे उदरनिर्वाहासाठी होतं. पण आताच्या वेळेस काय झालं आहे, बिझनेस म्हणून शेळीपालनाकडे कुठेतरी आपण बघत असतो. तर आपण एका शेळीवरती हजार दीड हजार किंवा बोकडावरती हजार दीड दीड हजार जर इन्व्हेस्ट जर केले तर कुठेतरी आपल्या शेळीपालन हे परवडत असते, हे मला सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. कारण बऱ्याच शेळीपालकांचं काय म्हणणं असते, एकही रुपयाला आपण शेळीपालनामध्ये अजिबात इन्व्हेस्ट करायचं नाही, किंवा खुराकावरती असो किंवा शेडवरती असो किंवा आणि कोणत्या गोष्टीवरती असो, अजिबात इन्व्हेस्ट करायला किंवा पैसे खर्च करायची त्यांची तयारी नसते. फक्त नफा कसा मिळवायचा हेच त्यांच्या डोक्यामध्ये असल्यामुळे होते काय, बंदिस्त शेळीपालनामध्ये क्वालिटी मेंटेन राखली जात नाही, मला हे सांगायचं आहे. कारण थोडेसे पैसे खर्च करण्यासाठी पण गरजेचे आहेत. आता शेळीच्या दोन वेत समजा जर शेळी सोळा महिन्यातून पंधरा सोळा महिन्यातून जर चार जर पिल्ले देत असली तर पूर्ण एका वेताचे पैसे जरी तुम्ही सोडले तितका खर्च सहसा होणारच नाही. एक पिल्लू सोडून द्यायचं, दोन ते तीन पिल्ले तर दहा दहा हजारला जाणार तुमचे. कारण जर एका पिल्ल्याचे जर पैसे जर तुम्ही जर न धरणार ती त्या समजा एका पिल्लाचे जर सात आठ दहा हजार रुपये जर येत असतील तर त्या पिल्लाचा खर्च जर शेळीपालनामध्ये जर वजा केला तुमच्या एका वेतीचा शेळीला तर बाकीचे पिल्ले शंभर टक्के तुमचे दहा हजार प्लस शंभर टक्के विक्री होणार. मग वर्षा वर्षाकाठी एक एक शेळी तुम्हाला वीस हजार पंचवीस हजार शंभर टक्के देऊन जाते, याची मला खात्री आहे. आणि मी स्वतः अनुभव घेतलेला की एका शेळीमधून मी वीस हजार रुपये नफा काढतोय, म्हणूनच मी तुम्हाला सांगत असतो. कारण की तुम्हाला तर माहितीच आहे, ज्या गोष्टी मी स्वतः करतो तेच मी शेळीपालनामध्ये सांगत असतो, आणि ज्या गोष्टी मला माहिती नाही ती मी स मला काहीच अडचण नाही की मला माहिती नाही असं बोलायला मी कधी लाजतही नाही आणि मला कमीपणासुद्धा वाटणार नाही. तर आता ह्या बोकडाची विक्री करायची आपल्याला, किंवा आपला तो बोकड मोठावाला. तर बघा आता हे पूर्ण एवढं जर परिसर आहे, इथं आपल्याला दसरथ घास, मेथी घास आणि तुती इतकं लागवड करायचं आहे. पण थोडासा पाऊस पडणं गरजेचं आहे. अवकाळी जरी पाऊस पडला तर थोडंसं विहिरीला बोराला पाणी वाढलं की लागवड करायची आपल्या ह्या परिसरामध्ये. तिकडं सुबाबुळ आहे आणि तो मेथी घास.
तर खूप दिवसाच्या नंतर शेळ्या बाहेर चरण्यासाठी सोडल्या होत्या, पाय मोकळे करण्यासाठी, कारण आपले बांधून असल्यामुळे शेळ्या थोडंसं व्यायाम होणं गरजेचं आहे. गाभण काळामध्ये एक्सरसाइज पण तितकीच गरजेची आहे. तर व्हिडिओला लाईक करत चला. तर ही शेळी बघा, निरोगी शेळी. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.